भविष्यात अशी साथ द्या, आपण या कोकणाचा कॅलिफोर्निया का लोक भविष्यात बोलले पाहिजे.
कोकणात बेरोजगारीची समस्या मोठी आहे, त्यामुळे भविष्यात कोकणात मोठे उद्योगधंदे आणून रोजगार देणार. मला जर निवडून दिलं तर कोकणचा कॅलिफोर्निया करणार, असं वक्तव्य भाजपचे उमेदवार नारायण राणे यांनी केलंय. रत्नागिरीमध्ये नारायण राणे यांच्या प्रचारार्थ सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी रत्नागिरीकरांना संबोधित करताना नारायण राणे म्हणाले की कोकणात बेकारी ही समस्या आहे. भविष्यात कोकणात उद्योगधंदे यावेत यासाठी प्रयत्न करणार. तुम्ही मला निवडून दिलं तर मी तुम्हाला रोजगार देणार, बेरोजगारी मिटवणार आणि कोकणचा कॅलिफोर्निया करणार. मी कुठेही असलो तरी मी कोकणचा विकास करेन.
कोकणात उद्योगधंदे यावे, उद्योगधंदे यावे, या ठिकाणच्या तरुण तरुणींना इथेच नोकऱ्या मिळाव्या अशा माध्यमातून पुढे प्रयत्न व्हावेत. आणि मला जर तुम्ही सर्वांनी निवडून दिलं तर प्राधान्याचा प्रश्न उद्योजकांना नोकऱ्या मिळवून देणं आणि इथली आर्थिक स्थिती सुधारणं, दरडोई उत्पन्न वाढवणं हा माझा पहिला कार्यक्रम असेल. भविष्यात अशी साथ द्या, आपण या कोकणाचा कॅलिफोर्निया का लोक भविष्यात बोलले पाहिजे की कोकण पहा आणि कोकण सारखी प्रगती करा.
आता यावरून Anjali Damania यांनी नारायण राणे यांचा समाचार घेतलाय. चक्क कोकणाचा कॅलिफोर्निया, काय कमाल करणार राव. आधी कॅलिफोर्निया पृथ्वीतलावर कुठे आहे ते सांगा पाहू, असा खोचक सवाल करत दमानिया यांनी नारायण राणे यांची खिल्ली उडवली आहे. Bureau report, Maharashtra news 24.